हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमच्या आवडत्या आणि हक्काच्या चॅनलमध्ये. आज तुमच्यासाठी घेऊन आलेली मी जात्यावरची ओवी. ओवीचं नाव आहे मायेची गोधडी. गोधडी म्हटली की आपल्याला आई, आजी, पणजीची आठवण आल्याशिवाय राहत नाही आणि या मायेच्या गोधडीमध्ये मायेची ऊब असते. तर अशाच एका छान मायेच्या ऊबविषयी मस्त छान गोधडीची मी तुमच्यासाठी जात्यावरची ओवी बोलून दाखवते. चला तर मी आता ओवीला सुरुवात करते. माझी आनंदाची गोधडी झाली थोडी थोडी तोकडी. माझी आनंदाची गोधडी झाली थोडी तोकडी. डोक्यावरून पांघरली पायाकडून राहते उघडी. डोक्यावरून पांघरली पायाकडून राहते उघडी. आनंदाच्या गोधडीला सगळे रंग जोडलेले. आनंदाच्या गोधडीला सगळे रंग जोडलेले. बारीक बारीक शिवणीतून मन सर्वांचे तोललेले. बारीक बारीक शिवणीतून मन सर्वांचे तोललेले. आनंदाच्या गोधडीला विचारांचा रेशमी धागा. आनंदाच्या गोधडीला विचारांचा रेशमी धागा. संस्काराची शिवण आनंदच वाटा कोणी कसही वागा. संस्काराची शिवण आनंदच वाटा कोणी कसही वागा. एक एक वेगळ्या रंगाचा सुबक सुंदर शिवायचा. एक एक वेगळ्या रंगाचा सुबक सुंदर शिवायचा. संसाराच्या वाटेवर आनंदच वाटायचा. संसाराच्या वाटेवर आनंदच वाटायचा. आनंदाच्या गोधडीला सात रंगाचे ठिगळ. आनंदाच्या गोधडीला सात रंगाचे ठिगळ. आपण हसू वाटायचे कोणी कसही वागले.
आपण हसू वाटायचे कोणी कसाही वागले. आनंदाची गोधडी मायन मायन शिवली. आनंदाची गोधडी मायन मायन शिवली. घरातल्या प्रत्येकाची मन तिच्यात गुंफली. घरातल्या प्रत्येकाची मन तिच्यात गुंफली. तोकडी असू दे पण जणू आई पाहे प्रेमान. तोकडी असू दे पण जणू आई पाहे प्रेमान. तिला हाय मायेचा पदर शिवला तीन मायन. तिला हाय मायेचा पदर तिला शिवला मायन. अशी माझी गोधडी जिव्हाळ्याची पांघरते. अशी माझी गोधडी जिव्हाळ्याची पांघरते. आईची ग माया सारी गोधडीतून पाझरते. आईची ग माया सारी गोधडीतून पाझरते. मला खात्री आहे की तुम्हाला ही माझी मायेची गोधडी ही जात्यावरची ओवी ऐकून खरंच आनंद झाला असेल आणि तुम्हालाही तुमच्या आई, आजी, पणजीची आठवण आल्याशिवाय राहिली नसेल. जर तुम्हाला ही सुंदर अशी ओवी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. म्हणजेच असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी परत घेऊन येईल. परत भेटूया आता आपण पुन्हा परत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.